विट्यातील एमडी ड्रग कारखाना प्रकरणात पाटील वस्ती परिसरात राहणाऱ्या गोकुळा विठ्ठल पाटील वय चव्वेचाळीस या महिलेस अटक केली. दिनांक पाच रोजी विटा येथील विशेष जिल्हा आणि सत्र न्यायालयासमोर तिला हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. कार्वे औद्योगिक वसाहतीतील रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीजमधील एमडी ड्रग तयार करायचा कारखाना अठ्ठावीस जानेवारी रोजी उद्ध्वस्त केला होता. हा कारखाना गोकुळा यांच्या मालकीचा आहे. त्यांना मंगळवारी जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं अटक केली होती. या प्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाने हात वर केले आहेत. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी औद्योगिक वसाहत प्रशासनाला याबद्दल खुलासा करा असे पत्र दिले आहे. त्याचे काय झाले? आतापर्यंत या प्रकरणी सात जणांना अटक झालेली आहे. मात्र खरे सूत्रधार अद्याप बाहेरच आहेत. आतापर्यंत अटकेतील आणि पोलिसांच्या रडारवर असलेली मंडळी ही केवळ कठपुतळी बावले आहेत. मालक ज्याप्रमाणे सांगतील त्या बरहुकूम ही मंडळी आपापला रोल करीत होती. काही जण ड्रग बनवत होते तर काही जण विविध शहरात नेऊन विकत होते. पण हा कारखाना नेमका कुणाचा, पैसे कोणी कोणी लावलेत हे शोधणे महत्त्वाचे आहे. शिवाय मेफेड्रॉन एमडी ड्रग तयार करण्यासाठी propylene chloride, liquid bromine, aluminium chloride powder, hydrochloric acid, chloroform, monomethyl अमाइनसारखी रसायने किंवा केमिकल्स कुणी आणि कशी आणली याचा शोध गरजेचा आहे. आणखीन काही गोष्टी समोर येत आहेत. या कारखान्यामध्ये दररोज काही मंडळी ये जा करीत होती. यात कारखान्यासाठी आवश्यक असलेला बर्फ पुरवठा करणारे, दिवसातून चार वेळा चहा नेऊन देणारे लोक आहेत. या मंडळींना एमडी ड्रग तयार होत असल्याची माहिती मिळाली नव्हती का? विशेष म्हणजे या ठिकाणी जप्त केलेल्या साधन सामुग्रीमध्ये बर्फ फोडायच्या मशीन्स आहेत. त्यांना बर्फ कोण पुरवायचे? या सगळ्या स्थानिक गोष्टींचाही तपास करणे महत्त्वाचे आहे.